नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आपल्यासमोर Rasna आहे. Rasna म्हणजे ते उन्हाळ्यात आपण सरबत मध्ये टाकून जो सरबत बनवतो तो वाला Rasna नाही बरं का. हे Rasna एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आहे धरती अंकुर या कंपनीचं, म्हणजे अंकुर ग्रुपचं धरती ऍग्रो हे कंपनी आहे, त्या कंपनीचं हे Rasna एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आहे. चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, जे की आपल्या पिकाला मायक्रोन्यूट्रिएंट जे लागतात ते ह्याच्यामध्ये आहे चिलेटेड स्वरूपात. जर आपल्या पिकाला मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता असेल, कुठलंही पीक असो, कपाशी असो, सोयाबीन असो, भाजीपाला असो या फळबाग असो, या पिकावर मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता बऱ्यापैकी जाणवते. त्यामुळे पिवळे पडणे, लाल पडणे, वाढ थांबणे, फळ न पोसणे, फुल गळणे, ह्या बऱ्याच गोष्टी मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सीमुळे, मायक्रोन्यूट्रिएंटच्या कमतरतेमुळे पिकावर येतात. त्यासाठी आपण हे अंकुरचं Rasna चिलेटेड हे मायक्रोन्यूट्रिएंट वापरू शकता. आपल्यापैकी बरेच शेतकरी बंधू ह्याला ओळखतात, ह्याला वापरतात. हा मार्केटचा बऱ्यापैकी ओळखला जाणारा ब्रँड आहे. हे आपण प्रत्येक पिकाला वापरू शकता. ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो zinc, ferrous, manganese, boron, molybdenum, त्याचबरोबर हे चिलेटेड स्वरूपात असल्यामुळे हे पिकांना जलद गतीने उपलब्ध होतं. त्यामुळे पिकांना जेही मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे ती भरून काढण्याची चांगली मदत होते. चांगलं प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो. याचा वापर आपण 15 लिटर पंपाला 15 ग्राम म्हणजे 1 लिटरला 1 ग्राम प्रमाणे याचा आपण वापर करू शकता. कोणत्याही स्टेजला वापरू शकता. याचे साईड इफेक्ट काही नाहीत. अतिशय जबरदस्त मायक्रोन्यूट्रिएंट आहे. याची फवारणी केल्याच्या नंतर आपल्या पिकाला जी ही मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सी ती तर भरून निघलच निघल. त्यामुळे पिकाची वाढ व्यवस्थित होईल, पिकाची फुटवा व्यवस्थित होईल, फळधारणा व्यवस्थित होईल, फळ पोसण्यास सुद्धा मदत चांगली पद्धतीने होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ह्याचा वापर आपण सर्रास करू शकता, कुठल्याही पिकावर करू शकता, कोण्या स्टेजला करू शकता. अतिशय जबरदस्त पावडर स्वरूपातील चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आहे. पाण्यामध्ये सहज जलद गतीने विरघळणारे एक मायक्रोन्यूट्रिएंट आहे. चांगल्या कंपनीचं आहे, दर्जेदार कंपनीचं आहे. बऱ्याच कंपनीचे सुद्धा मायक्रोन्यूट्रिएंट आहेत, पण त्यापैकी चांगल्यात चांगलं सध्या अंकुर धरतीचं Rasna हे जबरदस्त मायक्रोन्यूट्रिएंट. ह्याचा वापर आपण एक वेळेस निश्चित करावा. जबरदस्त रिझल्ट आहे. शेतकरी मित्रांनो, मी कुठल्याही कंपनीची ॲडव्हर्टाईज करत नाही. मी जे जास्त चांगलं आहे शेतकरी बंधूंना ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तेच प्रोडक्ट सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही माझ्या दुकानामध्ये सगळीकडे बघू शकता, तुम्हाला ब्रँड शिवाय कुठलंही प्रोडक्ट दिसणार नाही. टोटल ब्रँड माझ्या दुकानच्या आतमध्ये, शटरच्या आतमध्ये ब्रँड शिवाय दुसऱ्या प्रोडक्टला जागाच नाही, जागाच नाही, ठेवतच नाही. रिझल्ट आल्याशिवाय कुठलाच प्रोडक्ट ठेवत नाही शेतकरी मित्रांनो. कुठल्याही शेतकरी बंधूंच्या माथी मी मारत नाही. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांनी मागे एक स्टेटमेंट दिलं आहे मीडियाला. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं आहे 28 ते 29 हजार असे प्रोडक्ट आहेत कृषी क्षेत्रामध्ये, कृषी केंद्रामध्ये की ते बोगस आहेत. त्यापैकी 9,000 ते 9,500 प्रोडक्टची लिस्ट त्यांनी इंटरनेटला टाकली आहे, ती आपण चेक करू शकता शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये बऱ्याच कंपन्या अशा चांगल्या कंपन्या तेही बोगसगिरीमध्ये सामील आहेत. असे प्रोडक्ट शेतकरी मित्रांनो तेही बोगस आहेत, तेही सर्रास शेतकरी बंधूंच्या माती मार्केटमध्ये मारले जातात. मी जसे प्रोडक्ट तुम्हाला चांगले सांगतो तसे वाईटही प्रोडक्ट सांगणार, बोगसही प्रोडक्ट सांगणार. पण त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. जोपर्यंत आपले मिलियनमध्ये फॉलोअर जात नाहीत तोपर्यंत ती ताकद मला मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. त्यासाठी तुम्ही धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला, अशोक धर्मे 555 या इंस्टाग्राम पेजला तुम्हाला फॉलो करावं लागेल. फॉलो, शेअर, सबस्क्राईब करून तुम्हाला जास्तीत जास्त फॅमिली मेंबर आपले वाढवावे लागतील. त्यापासूनच मला तुमची ताकद मिळेल, जेणेकरून मला भविष्यामध्ये येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला बोगस प्रोडक्ट काही सांगायला ती ताकद माझ्यामध्ये निर्माण होईल. त्यासाठी तुम्हाला नक्कीच फॉलो, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.